जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. समर्थांचे निवडक अभंग क्रमांक सात. मनुष्य प्राण्याचे जीवन प्रभू रामचंद्राशिवाय कसे दैन्यवाणी आहे हे समर्थ वेगवेगळे दृष्टांत देऊन आपणास समजावण्याचा तळमळीने प्रयत्न करीत आहेत. वासनेची बेडी देहबुद्धी वाकडी, वाजे हुडहुडी ममतेची, वैराग्याच्या वनी विझोनिया गेला, संचित खायला पुण्य नाही, भक्ती पांघरून ते माझे सांडिले, मज ओसंडिले संतजनी, रामदास म्हणे ऐसियाचे जीने, सदा दैन्यवाने रामवीन. या अभंगाचा भावार्थ असा आहे की समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत, आत्मबुद्धीचा मार्ग टाकून देहबुद्धीतील वाकड्या मार्गाने जेव्हा तो क्रमण करतो त्यावेळी त्याच्याकडे असलेला वैराग्याचा अग्नी पूर्णपणे विझून जातो. मायेच्या थंडगार स्पर्शाने हुडहुडी भरली आहे. भक्तिरूपी उबदार पांघरून हरवून गेले आहे. पुण्यरूपी ठेवा पूर्व संचिताचा आता बरोबर राहिला नाही. संतांच्या संगतीला आम्ही आता पारखे झालो आहे. समर्थ शेवटी म्हणतात की अशा मनुष्य प्राण्याचे जीवन एका प्रभू रामचंद्राशिवाय दैन्यवाणी आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. जय जय रघुवीर समर्थ.